नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. 8 जुलै 2025 हा दिवस मीरा भाईंदरकर कदाचित कधीच विसरू शकणार नाही, कारण की मीरा भाईंदरच्या इतिहासामध्ये हा दिवस कुठेतरी सोनेरी अक्षरांनी खास करून मराठी माणसासाठी लिहिला जाईल असं आपण म्हणू शकतो. याचं कारण असं की मराठी माणसांच्या अस्तित्वाची लढाई करण्यासाठी मीरा भाईंदरमधले सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मराठी माणूस एकवटला आणि त्यातून उभा राहिला एक मोठा संघर्ष. या संघर्षामध्ये अनेकांनी खारीचा वाटा, अनेकांनी सिंहाचा वाटा उचलला. आज आपल्यासोबत असाच एक तरुण आहे, ज्या तरुणाने या संपूर्ण प्रवासामध्ये, या संपूर्ण मोर्चामध्ये एक वेगळी भूमिका बजावली. मीरा भाईंदरच्या लोकांच्या गळ्यातला आज तो ताईत बनलाय. मी याच्यासाठी हे वाक्य याच्यासाठी वापरतोय, कारण की हा तरुण कुठल्याही पक्ष, कुठलीही जात, धर्म, भाषा या सगळ्या पलीकडे जाऊन मराठीसाठी त्या ठिकाणी पोट आला. आपण भेट घेतो आहोत काँग्रेस युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे यांच्यासोबत. सिद्धेश, स्वागत तुझं. मी मुद्दाम तुझी ओळख करून दिली पक्षाच्या अनुषंगाने, पक्षाचं नाव घेतलं, कारण त्या दिवशी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तू त्या ठिकाणी उपस्थित होता. पक्ष हा सगळा विचार बाजूला ठेवून त्या ठिकाणी मराठी म्हणून तू उपस्थित होता. सर्वप्रथम ज्या ठिकाणी तू आंदोलन केलं, काय मनात भावना होती, काय सांगशील?
नाही, मनात भावना सरळ अशीच होती की एखाद्या व्यक्तीला कानाखाली लागली म्हणून जर काही जमाव एकत्र होत असेल आणि कुठे ना कुठे मराठी माणसावर दबाव आणण्याचा प्रयत्न होत असेल तर मला वाटतं की या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी 107 हुतात्म्यांनी बलिदान दिले. मग जर 107 हुतात्म्यांनी बलिदान दिलं असेल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावर येणं गरजेचंच आहे. आणि कसं आहे की इकडची भाषा, इकडची संस्कृती आपण नाही टिकवणार मराठी माणूस तर कोण टिकवणार? आणि त्यासाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं होतं. आणि राहता राहिला आंदोलनाचा विषय त्या दिवशी, तर असं होत होतं की त्या चौकामध्ये कोणालाच उभं राहायला दिलं जात नव्हतं. सगळे आजूबाजूला विखुरलेले होते, पोलीस कोणालाच उभं राहायला देत नव्हती. तर अशा वेळेला आम्ही थोडंसं महाराजांनीच आपल्याला ज्या पद्धतीने गनिमी कावा शिकवलं आहे तसं आम्ही इकडून तिकडून यायचं, गपचूप बाईकवरनं यायचं, तिथे यायचं आणि ते ओम शांती चौकवर चढून त्यानिमित्ताने लोकांना त्या सर्कलमध्ये जमा करायचं, असं त्यामागचं उद्दिष्ट होतं अर्थात. आणि देवाच्या कृपेने त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळालं, लोकं जमा झाली आणि लोकांच्या मनातली भावना ते ठिणगी पडणं आवश्यकच, ते आपण निमित्त ठरलो, त्याचा आनंद आहे.
नक्की. सिद्धेश, या सगळ्या प्रकारानंतर पोलिसांची जी कारवाई आपल्यावर झाली, खरंच ही समर्थनार्थ नव्हती, कारण की त्याही आधी एक मोर्चा निघाला आणि त्याला पोलिसांनी कुठेही अडथळा आणला नव्हता, मात्र मराठी माणसांच्या मोर्चासाठी अडथळा आणला. आणि याच्यानंतर आपले जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची बदली करण्यात आली आणि निकेत कौशिकजी नवीन पोलीस आयुक्त आहेत. आता ही बदली हा कुठेतरी राजकारणाचा विषय वाटतो का तुला?
नाही, 100% राजकारणाचा बळी आहे.
एका लक्षात घ्या की गृहमंत्र्यांना न कळता एवढं सगळं घडू शकतं का? इतके बालिश आपण सगळे तर नाही.
बरोबर.
महाराष्ट्रातली मराठी माणसं इतकी बालिश नाही आहेत, त्यांना कळत नाही राजकारण असातला भाग नाही. हे जे काही गायकवाड साहेब असतील किंवा पांडेजी असतील, यांचं जी काही बदली झाली हा राजकारणाचाच बळी आहे. कारण का पोलिसांना तशा ऑर्डर होता म्हणून त्यांनी तसं केलं. जर पोलिसांना तशा ऑर्डर नसतं तर त्यांनी तसं केलं नसतं. मला नाही वाटत एवढं धरपकड करण्याची, आम्ही काय आतंकवादी नव्हतो तिकडे. मात्र तुम्ही लक्षात घ्या की यांच्याच पक्षातल्या काही लोकांनी आम्हाला आतंकवादी ठरवण्याचा कुठे ना कुठे प्रयत्न केला होता. आता भारतीय जनता पक्ष असा आहे ना, तिकडे वरतून एक लाईन ठरली ना, शेवटपर्यंत एक लाईन असते. डेमोक्रेसी ही आमच्या बाकीच्या पक्षांमध्ये आहे. आम्ही अध्यक्ष वेगळा बोलतो, आम्ही वेगळ्या बोलतो, आम्ही डेमोक्रेसी लोकशाहीला धरून बोलतो. मात्र भारतीय जनता पक्षात तसं नाही. वरचं जी लाईन ठरवतो ना तीच शेवटपर्यंत राहते. त्याच्या अनुषंगाने एवढं कळतं की हे वरच्या माणसानेच ठरवलेलं होतं.
नक्की. या सगळ्या प्रकारानंतर मीरा भाईंदरमध्ये, खास करून मीरा भाईंदरमध्ये आपण मराठी बोलूया, मराठी माणसं सुद्धा आता कुठेतरी मराठीशी बोलायला लागली आहेत, खास करून व्यापारी वर्ग वगैरे मराठी शिकण्यासाठी बरीच जण पुढे येत आहेत, असे काही राजकारण्यांचेही व्हिडिओज येत आहेत. हा नेमका काही काळापुरताचा खेळ आहे की याला खरंच काही भविष्य आहे?
नाही, असं म्हणतात की आपलं गेलेली इमेज चांगली करण्यासाठी काही जण काही प्रयत्न करतायत ते, पण त्यांना असं म्हटलं, त्यांना ज्यांना हिंदी आवडतं, आपोआप हिंदी वगैरे येतं त्यांच्या तोंडात मीरा भाईंदरमध्ये आल्यावर, त्यांना हेच सांगितलं पाहिजे की हिंदीमध्ये खास करून बूंद से गई वो हौद से आती नाही आहे.
वा.
त्याच्यामुळे ही अशी नाटकं करून तुम्ही पुन्हा महाराष्ट्रातला मूर्ख समजताय का? तुम्हाला करायचंच होतं तर तुम्ही करू शकता ना. ही सगळी नाटकं करायची काय गरज? तुम्ही मंत्री आहात.
बरोबर.
मंत्र्यांनी अशी व्हॉट्सअप आपलं फेसबुकवरती येऊन असं अ आई करण्याची गरज आहे का? मंत्र्यांनी केला पाहिजे ना हुकूम. त्या गाडी चालवणाऱ्याला कसं पकडलेलं, कोणता तो रॅपिडोवाला, त्याला दम दिला, तुमच्या सोबतच्यांना दम दिला पाहिजे होता.
हो हो.
आणि मुळात ही सगळी नाटकं करून चालणार नाही. ज्याला शिकायचं ना तो शिकतोय. आम्ही आमच्या कार्यशाळा आम्ही जी घेतली त्याच्यामध्ये मारवाडी माणूस असेल, उत्तर भारतीय माणूस असेल, तो समोरून येऊन मराठी बोलला, त्याला आम्ही शिकवलं नाही अ आई काय बोलायचं. ही नाटकं आहेत. ज्याला बोलायचं ना, ज्याला शिकायचं तो शिकतो. मुळात त्याच्यामध्ये रुजवणं हे काम आहे आणि तो इकडचा मराठी संस्कृतीला मानतो ना, त्याच्या रक्तात आहे आणि तो शिकतो.
नक्की. अगदी शेवटाकडे जाऊया आपण. या सगळ्या पार्श्वभूमीवरती उद्या म्हणजेच 18 जुलैला मनसे अध्यक्ष राज ठाकरे मीरा भाईंदरमध्ये येत आहेत. उद्याची सभा होईल किंवा उद्याचा जो काही कार्यक्रम होईल याला कुठेतरी या मोर्चाच्या या सगळ्या प्रवासाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय का, काय वाटतं तुला?
नाही, या मोर्चामध्ये आम्ही सहभागी यासाठी झालो होतो की मराठी माणसाचा विषय आहे, आपल्या अस्तित्वाचा विषय आहे. याच्यासाठी आपण जर हाक दिली होती की पक्ष, जात, पंथ, धर्म सर्व बाजूला सारून यायचं, तर उद्याचा कार्यक्रम कोण राजकीय करतं नाही करतं मला त्याची काही देणं घेणं नाही. मात्र एक मराठी माणूस म्हणून, मराठी नेता म्हणून मराठी अस्मितेचा आवाज बुलंद करण्यासाठी कोणी येत असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत करायला पाहिजे.
नक्कीच. सिद्धेशने सांगितल्याप्रमाणे मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी कोणताही नेता, मग तो कोणत्याही पक्षाचा असेल, जर मीरा भाईंदर शहरामध्ये येत असेल तर त्याचं स्वागतच आहे. त्यामुळे आगामी काळाच्या सगळ्याच प्रवासामध्ये मनसे असेल, काँग्रेस असेल किंवा इतरही सर्व पक्ष असतील, मराठी या मुद्द्यावरती जर एक असेल तर ही खरंच स्वागतार्ह गोष्ट आहे. या सगळ्याच गोष्टींना, या सर्व पक्षांना, खास करून सिद्धेशला आमच्या 24 तास महानगरकडून खूप खूप शुभेच्छा देतो. अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.